नाही नाही, नाव कोणी घेतलंय पुढं? म्हणजे प्रेस समोर घेतलंय का नाव? नाही नाही, एक सेकंड, एक सेकंड, येत आहे म्हणून एक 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 सेकंड, एक सेकंड. सगळ्यात पहिला विषय, लोढा हाईटशी माझा काही संबंध नाही, हे स्पष्ट तुम्हाला मी एकदम क्लिअर सांगतो. त्या जुगाऱ्यांशी पण संबंध नाही आणि जे जुगार धरायला गेले तेच ते त्यांचा हा कोणतं काहीतरी षडयंत्र असू शकतो. निवडणूक जवळ आलीये त्यामुळं त्यांना काही मिळत नाहीये, तर हा षडयंत्र प्लॉटिंग करणं आणि ते करण्याचं काम करू शकतात हे आहे. त्यामुळं मी त्याच्यावर काही जास्त भाषा करायला नाहीये, कारण की लोढा हाईट्सचं माझं तिकडं काय माझं काय त्याच्यावर त्या लोढा हाईट्सवर माझं नाव नाहीये, त्या बिल्डिंगशी संबंध नाही, मी कशाला बोलू ते. बरं, ते उघडी बिल्डिंग आहे, म्हणजे ती अपूर्ण बिल्डिंग आहे. तुम्ही पण आत्ता गेलं तर कोणी पण त्या ठिकाणी, एक मिनिट ऐका ना, तुम्ही पण आज ठिकाणी गेले तर तिकडे ते उघडायचं, कोणी पण जाणार. उद्या नगर शहरात समजा दुसऱ्या ठिकाणी कुठे काही धरलं गेलं ते लगेच विक्रम राठोडने गेलं का? कोण पुरावे आहे का तुमच्याकडं, काही आहे का? तर बोलावं, उगाच नाव घेणं. आणि नगर अर्बन बँकेकडे जावं आपण, त्यांना मी पत्र व्यवहार केलेला होता की आपलं काही त्या संबंध नाही त्या लोढा हाईटशी.
आणि जे गेलेत ना कार्यकर्ते, आम्ही तर या चुकीच्या गोष्टींचं कधीच समर्थन करत नाही. 2 नंबरचे धंदे, अवैध धंदे याचं आम्ही कधीच
कधीच समर्थन करणार नाही.
आम्हाला यांना विनंती आहे, यांनी जे समाजसेवेचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, एकच जुगार अड्डा तर नगर शहरामध्ये नसणार आहे, अनेक जुगार अड्डे आहेत. तर त्याच्यामध्ये जर आपल्या कुणाचं जर अभय नसल, आशीर्वाद नसतील, तर अशा बाकीच्या जुगार अड्डे पण खुलासा करावा. अवैध धंद्यांवर खुलासा हे करतील का? हे 2-4 जण जे गेले असतील तर त्यांनी हे समाजसेवेचं उत्कृष्ट काम करून दाखवावं. आम्ही त्यांचा नेता सुभाष चौकात नागरी सत्कार नगरकरांच्या वतीने घेऊ.
का ते आता काल पण जर कोणी तिकडं काय धरला असेल कुठं जुगार, त्यांनी कोणाचं नाव घेतलं असेल, त्यात त्यांनी जर ते कोण म्हणत असेल माझं आहे, मग माझ्या नावाने का नाही कंप्लेंट केली त्यांनी? माझ्या नावाने कंप्लेंट करायला पाहिजे ना, माझा आहे काय तिकडं असेल तर. हे सगळं षडयंत्र आहे निवडणुकीच्या तोंडावर, बाकी काही नाही.
काही दिवसांवर त्यांनी जे उद्घाटन केलं त्या जमिनीवर वगैरे.
हा.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला.
ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई वन, साई वन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.